कोणीतरी म्हणालं, आज माझं मन सांगतंय त्यावेळी असं व्हायला नको होतं. पक्ष चोरताना, चिन्ह पळवताना हे मन कुठं गेलं होतं? पक्ष चोरताना, चिन्ह पळवताना हे मन कुठं गेलं होतं? साहेबाच्या काळजावर वार करताना तेच मन निर्ढावलं होतं. आठवतंय 2 जुलै? साहेबाच्या काळजावर वार करताना तेच मन निर्ढावलं होतं. मग अचानक कसं काय वाटलं त्यावेळी असं व्हायला नको होतं? की पराभव दिसला, जनतेने झिडकारलं. तुम्ही बघितलं, जेमतेम 5 जागा वाटायला आल्या, 4 पैकी एकच जागा निवडून आली, रिझल्ट फक्त 25%. म्हणून पराभव दिसला, जनतेनं झिडकारलं की गुलाबी जॅकेट तोकडं पडलं. म्हणून म्हणावंसं वाटलं माझं चुकलं, माझं चुकलं. म्हणून म्हणावंसं वाटलं माझं चुकलं, माझं चुकलं. पण इतिहास आहे महाराष्ट्राचा, अशा चुकीला माफी नाही. महाराष्ट्राच्या जनमानसात गद्दारीला जागा नाही, गद्दारीला जागा नाही. आणि म्हणून तुमच्यासाठी हाच एक मंत्र आहे. माग तुम्ही लोकसभेला म्हणतात रामकृष्ण हरी, आता त्याच्या पुढं म्हणायचंय रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. आणि ही गद्दारी तुम्ही गाडून महाराष्ट्राकडे मोठ्या आशेनं पाहिलं जातंय. या पद्धतीनं तोडफोड करून, या पद्धतीनं सरकार बदलून, या पद्धतीनं सरकार पाडून, फक्त पैशाच्या जोरावर, आमिषांच्या जोरावर, योजनांच्या जोरावर स्वाभिमानी मराठी माणसाचं मत खरेदी होत नसतंय, स्वाभिमानी शेतकऱ्याचं मत खरेदी होत नसतंय. एवढं जर दाखवून द्यायचं असेल तर तुतारी वाजवणारा माणूस आज दिमाखानं महाराष्ट्रात दिसला पाहिजे. महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे.